सो हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं Sonali kamble या यूट्यूब चॅनलवरती. सो आजचा व्लॉग आहे तो किचन रिलेटेड आहे. एक रेसिपी सांगणार आहे मी, जी आपल्या सातारा साईडला, कराड, सातारा, सांगली, सोलापूर त्या साईडला जे लोक राहतात ते लोक वांग्याचं भरीत कसं बनवतात, आमच्याकडे वांग्याचं भरीत कसं बनवतात. दोन प्रकारचे असतात, एक व्हेजिटेरियन लोकांसाठी त्याच्यामध्ये आपण सुकट घालत नाही आणि मी जे आज शिकवते त्याच्यामध्ये आपण सुकट घालणार आहोत. हा बघा असा मम्मी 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 हाका मारत असतो नुसता. हाय बोल, हॅलो गाईज केला. सो आता मी तुम्हाला दाखवते. सो हे बघा, असं मी हे घेतलेले आहे, 10 वांगी घेतलेली आहेत, थोड्याफार लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, 8 ते 9 असतील, एक टोमॅटो घेतलाय, 2 कांदे घेतलेत आणि 10-12 मिरच्या घेतल्यात आणि ही थोडीशी सुकट घेतलेली आहे. तुम्ही मिरच्यांचं प्रमाण तुमच्याप्रमाणे, तुम्ही तिखट कसं खाता काय खाता त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आणि टोमॅटो हा मी एकच घालते कारण ह्याचा तिखटपणा कमी होऊ नये आणि जर आपण 2 दिवस जर हे भरीत ठेवलं तर ते तसंच्या तसं छान राहतं. जर टोमॅटो घातला तर ते लवकर खराब होतं, त्यामुळे मी एकदम छोटासा टोमॅटो घेतलेला आहे. सो आपण आता रेसिपी स्टार्ट करूया. सो अशा प्रकारे आपण कमी गॅस केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मी लवकर होण्यासाठी तिन्ही गॅसवरती वांगी हे करायला ठेवलेत. अशा सगळ्या बाजूने आपल्याला चांगली भाजून घ्यायचे आहेत. भाजल्यानंतर मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवेन की ते कशा प्रकारे भाजायचे आहेत. तर आपण इथे कांदा, टोमॅटो आणि लसूण हे करून घेऊयात. लसूण सोलून घेऊया, कांदा कट करून घेऊया, टोमॅटो कट करून घेऊया. मग मी पुन्हा तुम्हाला दाखवते पुढे. सो आपण वांगी भाजून घेतली आहेत बघा, अशा प्रकारे वांगी भाजून घ्यायची आहेत. त्याच्यावरची पूर्ण साल अशी काळी अशी झाली पाहिजे, म्हणजे आतमधून ते शिजलंही जातं आणि आपल्याला ते जे वरचं कवर आहे ते आपल्याला काढता येतं. चांगलं असं काळं असं भाजलं की. ह्याचं बघा काय चाललंय. Say hi, you go go. तर अशा प्रकारे आपण कांदा पण इथे कट करून घेतलाय. मी 2 मोठे कांदे मी तुम्हाला दाखवले होते, ते मी आता कट केले. अशा प्रकारे एकदम बारीक कापून घ्यायचे. टोमॅटो पण मी कट करते. वांगी भाजून झाली होती तर सो त्यामुळे मी तुम्हाला दाखवण्यासाठी व्हिडिओ स्टार्ट केला पुन्हा. सो अशा प्रकारे आपण वांगी आता अशी काळी होईपर्यंत भाजून घेतलेली आहे. आता मी याच्यामध्ये कढई ठेवली. कढईमध्ये अगोदर आपण आपला जो हे आहे सुकट आहे ती पहिली भाजून घेऊया आपण चांगली.
सुकट पण अशा प्रकारे आपली भाजून झाले. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत हिरव्या मिरच्या, ज्या आपण भाजून घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरच्या जो आपण लसूणच्या पाकळ्या ज्या सोलून ठेवलेल्या आहेत, 8-9 पाकळ्या असतील ह्या. आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून ते आपल्याला भाजायचे. म्हणजे मिरची चांगली भाजली गेली पाहिजे, त्यासाठी आपण त्याच्यामध्ये तेल टाकलंय. भाजले मिरची. सॉरी तुम्ही बघू शकता अशा प्रकारे अशी वांगी मी आता सोलून घेतली सगळी. त्याच्यावरचं सगळं जे करपलेला भाग होता तो सगळा काढून घेतलाय. त्याच्यामध्ये आपण जे लसूण आणि मिरची जी होती ती भाजून घेतली, ती आता आपण ह्याच्यामध्ये खलबत्त्यामध्ये चांगली बारीक कुटून घेऊया. जशी आपण खरड्याला करतो सेम ॲज it is तशी चांगली कुटून घेऊया. सो अशा प्रकारे मी लसूण आणि मिरची याचा असा खरड्यासारखं करून घेतलेलं आहे. आता आपण हे जी वांगी आहेत ते याच्यामध्ये चिरून याच्यामध्ये टाकायची आहेत. अशा प्रकारे मी याच्यामध्ये आता ती जी वांगी होती ती सगळी याच्यामध्ये कट करून घेतली आहेत आणि खलबत्त्यामध्ये थोडीशी अशी मॅश केली आहेत चांगली की त्याच्यामध्ये त्या खरड्यामध्ये मिक्स होतील. आणि आता कढई ठेवलेली आहे गॅसवरती, कमी गॅस केलेला आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. तेल टाकून झाल्यावरती कांदा टाकणार. आपल्याला आता हे स्टार्ट करायचंय बनवायला. तेल जितकं जास्त टाकाल तितकं छान असं भरीत होतं. तेल असं वरती आलं पाहिजे, भरीत जेव्हा आपण खायला घेतो त्याच्यामध्ये तेल आलं पाहिजे. बघ असं तेल घेतलं, आता त्याच्यामध्ये आपण कांदा टाकूया. आपण असा कांदा टाकलाय तेलामध्ये, असं परतून घेऊया. कांदा परतून झाला की मग आपल्याला टोमॅटो टाकायचा, लगेच टोमॅटो टाकायचा नाहीये त्याच्यामध्ये. तेल थोडंसं आपलं कमी दिसतंय, सो मी अजून तेल टाकते त्याच्यामध्ये. चॉपरने जर चॉप केले कांदा तर खूप बारीक आणि छान असं होतो. ज्यांना हाताने असं येत असेल कट करायला त्यांनी कसं करू शकता, ज्यांच्याकडे चॉपर नाहीये. नंतर त्याला भाजून घेऊया चांगला कांद्याला. मी इथे भरीतची रेसिपी बनवते आणि याचं बघा इथे काय चाललंय.
हा बेटा, हा खेळ खेळ जा, खेळ खेळ जा. कांदा आपला भाजून झालाय लालसर थोडा, त्याच्यामध्ये आता आपण टोमॅटो टाकलाय, ते पण आपण चांगला आता टोमॅटो पण चांगला भाजून घेऊया. सो आपण त्याच्यामध्ये आता मसाले टाकलेले आहेत. हा मसाला आहे लाल तिखट, जो कलरसाठी टाकलेला आहे. आपला जिरा पावडर टाकली आहे, हळद टाकलेली आहे आणि धना पावडर टाकलेला आहे आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे, गरम मसाल्याची पूड. आता हे आपण चांगले एकजीव करून घेऊया. सर्व मसाले चांगले तेलामध्ये असे भाजून घ्यायचे. मसाले चांगले भाजून घेतले की त्याच्यामध्ये आपण ही जी सुकट आपण भाजलेली आहे ती आपण चांगली अशी चेक करून त्याच्यामध्ये टाकणार अशा प्रकारे. त्याला आपण चांगलं तेलामध्ये भाजून घेऊया. हा काय माझा रेसिपीचा चॅनल नाही आहे, याच्यामध्ये मी सर्वच सांगते. ट्रॅव्हलिंग, डेली ब्लॉग करते, ट्रॅव्हलिंग करते, ब्युटी टिप्स देते, रिव्ह्यूज देते, अनबॉक्सिंगचे व्हिडिओ करते, सो आणि रेसिपीज पण करते. त्यामुळे माझ्या मनामध्ये आलं की हा एक ब्लॉग बनवूया आपण, की आज मी वांग्याचं भरीतही बनवत होते, तर म्हटलं की आपल्या व्ह्युअर्स लोकांना दाखवावं की सातारा, सांगली, कोल्हापूर त्या साईडला वांग्याचं भरीत कशा पद्धतीमध्ये केलं जातं आणि कसं बनवतात तिकडच्या साईडला. भरपूर ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती असतील याच्या, पण आमच्या साईडला ह्या अशा पद्धतीमध्ये करतात. सो आता आपण हे जे एकजीव करून घेतलेलं आहे ते आपण चम्मचने त्याच्यामध्ये टाकून घेऊया. पण हे सर्व आता ह्याच्यामध्ये टाकून घेतलंय, ते चांगले एकजीव करूया. आता आपण कापून टाकलेली कोथिंबीर आहे कापलेली, ती त्याच्यावरती अशी पसरूया मस्तपैकी अशी. त्याच्यावरती झाकण ठेवून थोडंसं स्टीम कमी गॅसवरती. ओके, सो आपली रेसिपी आता ही डन झाली आहे. थोडा वेळ त्याला तसंच ठेवायचं आहे, 5 ते 5 मिनटं थोडंसं कमी गॅसवरती. त्याच्यानंतर पुन्हा मी तो जेव्हा सर्व करेन तेव्हा तुम्हाला दाखवेन. सो अशा प्रकारे थोडे 4-5 मिनटं झाले, तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं झालंय.
आणि तेल जास्त टाकल्यामुळे ते खाली लागत सुद्धा नाही. 5-6 मिनिटं आपल्याला ते करायचं आहे, कारण शिजून घ्यायचं आहे, कारण त्याच्यामध्ये आपण सुकट पण घातले, ते सुकट सुद्धा चांगलीशी शिजली गेली पाहिजे, त्यासाठी थोडंसं हे करायचं. आणि वांगी पण ती आपण भाजलेली आहे त्यामुळे ती ऑलमोस्ट शिजलेलीच आहे. सर्व मिश्रण एकजीव होण्यासाठी थोडा वेळ झाकून ठेवायचं. सो झाकून ठेवलंय तोपर्यंत मी माझं किचन तुम्हाला दाखवते. हे असं स्वीटचं माझं ड्रीम किचन आहे. असं किचन मला पहिल्यापासूनच हवं होतं, जे ट्रॉलीवालं, असं चिमणी लावलेलं, हा माझा फ्रीज, ओव्हन, हे असं सर्व असं ड्रायफ्रूटसाठी असं मी बनवलेलं आहे. आतमध्ये असं सर्व काचेचं भांडी ठेवण्यासाठी काचेचे ग्लासेस वगैरे, इकडे पण काचेचे ग्लासेस वगैरे आणि हे ठेवलेलं आहे काय काय अशा ट्रॉल्या बनवलेल्या आहेत. खूप साऱ्या भांडी आपल्या ट्रॉल्यांमध्ये बसतात, खूप खूप साऱ्या भांडी. आणि इकडच्या साईडला आपलं मसाल्याचं रॅक आहे असं, ते पण मी असे सर्व काचेचेच सगळे जार ठेवलेले आहेत. ते कांदा लसूण वगैरे जे एक्स्ट्रा काही राहिलं माझं ते असं बाहेर ठेवलंय. तिथे पण आपण एक असा कट्टा बनवून घेणार आहोत, फ्रीजपर्यंत असं कट्टा, आणि खाली बॉक्स टाईप करणार की हे सर्व त्याच्या आतमध्ये जाईल असं. आणि हो, एक मेन राहिलं, असं आपण सगळं जे काय आहे ते स्टोरेज इथे ठेवले आहे. मिक्सर, स्पर्शचं खायच्या प्यायचं जेवढं आहे ते सर्व ह्याच्यामध्ये आहे. गूळ, इलायची पावडर, जे पण आपण कसल्या कुठल्या पावडर्स बनवतो त्याला जेवणात टाकण्यासाठी ते सर्व मी ह्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. असं माझं छोटासा किचन आहे. हे पाणी आम्ही स्पर्शसाठी यूज करतो बिसलेरीचं. इथे पाण्याचं थोडंसं प्रॉब्लेम आहे, अजून पाण्याची लाईन चालू नाही कारण नवीन कन्स्ट्रक्शन आहे. मी तुम्हाला घराचा टूर तर करणारच आहे, त्यामुळे मी सर्व सांगेन की मी कुठे राहते, काय राहते, कशी राहते, काय प्रॉब्लेम्स आहेत इथे आणि काय नाही आहेत, आणि कसं वातावरण आहे इथलं आणि आम्हाला सूट झालं की नाही, सर्व गोष्टी मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत एक्सप्लेन करेन. तुम्हाला जर माझं घराचा ब्लॉग बघायचा असेल, घर कसं आहे, कुठे आहे, काय आहे आणि तू काय काय इंटेरियर मी ह्याच्यामध्ये केलेलं आहे सर्व जर तुम्हाला पाहायचं असेल ना, तर सो प्लीज तुम्ही मला ह्याच व्हिडिओ बघताना तुम्ही कमेंट करा की नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुझा आम्हाला होम टूर बघायचा आहे. सो मी नक्की तुम्हाला तुमच्यासोबत माझा होम टूर शेअर करेन. तो अशा प्रकारे आपलं भरीत आता एकदम रेडी आहे. गॅस आपण ऑफ करूया, चिमणी ही माझी पण ऑफ करूया.
आणि हे अशा प्रकारे भरीत झालंय. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे भरीत तुमच्या घरामध्ये सर्वांना नक्की आवडेल. आणि जर हा व्हिडिओ नक्की आवडेल आणि ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ शेअर करा. ज्यांना कोणाला भरीत आवडतं, भरीत लवर लोकांना हे व्हिडिओ शेअर करा. अशा पद्धतीमध्ये भरीत करून तेही बघतील. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. Thank you for watching guys.